प्राणीमित्र शिल्पा खोत, डॉक्टर प्रसाद धुमक यांनी प्राणी पक्षी यांना शुद्ध स्वच्छ पाणी मिळावे यासाठी पुढाकार घेऊन मालवण शहरापासून या उपक्रमाची सुरुवात केली आहे. मनुष्य प्राण्याला जशी पाण्याची अत्यंत गरज असते तशी प्राणी पक्षी यांनाही पाण्याची गरज असते. सध्या मार्च महिन्यात सिंधुदुर्गात प्रचंड उष्मा वाढत आहे आणि त्यामुळे त्यांची तहान भागवणे आपले कर्तव्य आहे. मालवण शहरात मोकाट जनावरे, प्राणी भर उन्हात भटकत असताना दिसतात. यासाठी कडक उन्हाळ्यात पाणी मिळणे गरजेचे आहे. प्राणी पक्षी यांची गरज लक्षात घेऊन प्राणीमित्र शिल्पा खोत व डॉक्टर प्रसाद धुमक यांनी प्राणी पक्षी यांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी त्यांना वॉटरफॉल व्हॉइसलेस डब्ल्यू एफ व्ही या संस्थेची मदत होत.
बघतोय की उष्णतेचा पारा दिवसेंदिवस चढत आहे. जवळपास आता महाराष्ट्रातलं तापमान फॉर्टी अंश च्या वर गेलेलं आहे. या अनुषंगाने ऑक्टोबर हीट म्हणतो ती ऑक्टोबर हीटनंतर वाढलेला तापमानातील बदल यासाठी मुक्या प्राण्यांसाठी आपण वॉटर बॉल ठिकठिकाणी ठेवत आहोत आणि या वॉटर बॉलची ज्या ज्या कोणी प्राणीप्रेमींना सिंधुदुर्ग जिल्ह्यात गरज असेल तर त्यांनी दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. डॉक्टर प्रसाद धुमक हे या कामासाठी कार्यरत आहे, त्यांचाही नंबर देत आहोत.
या उपक्रमात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना सहभागी होण्यासाठी प्राणी पक्षी मित्र शिल्पा खोत मोबाईल नंबर नऊ तीन दोन सहा चार सात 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 शून्य एक यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. पंकज मडे, जनशक्ती, मालवण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.